सर नमस्कार.
नमस्कार.
आज ही जी रॅली होती, नक्की याबाबत आपण काय सांगाल?
आजच्या या रॅलीतनं आपण स्वच्छ तळेगाव सुंदर तळेगाव प्लास्टिक मुक्त तळेगावचा नारा या रॅलीच्या माध्यमातून आपण देत आहोत. तळेगाव शहर प्लास्टिक मुक्त करण्याचं हे पहिलं पाऊल रोटरी क्लब ऑफ गोल्डनच्या माध्यमातून आपण आज घेतलेलं आहे. या माध्यमातून आपण तळेगाव शहरातनं प्लास्टिकला हद्दपार करण्याचं एक विडा या निमित्ताने आपण उचलत आहोत. यासाठी तळेगाव शहरवासियांनी, सर्व तळेगाव शहरातील नागरिकांनी सहकार्य करावं. नगरपालिकेच्या सहकार्याने स्माईल व्यसनमुक्ती केंद्र आणि रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडे याच्या संयुक्त विद्यमाने आपण आज ही रॅली आयोजित केलेली आहे. या रॅलीच्या माध्यमातून आपण सर्व तळेगाव शहरवासियांना एकच संदेश देत आहोत की तळेगाव शहर हे प्रदूषणमुक्त, जे पूर्वीचं आपलं तळेगाव शहर होतं तसंच तळेगाव शहर पुन्हा एकदा घडावं यासाठी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या निमित्ताने सर्व तळेगाव शहरवासियांना पुन्हा एकदा आम्ही आवाहन करतो की आपण प्लास्टिकचा वापर कमीत कमी करावा आणि तळेगाव शहराला प्लास्टिक मुक्त करावं अशी आपणास विनंती आहे.
छोटासा सन्मान होतोय. सर लवकर व्यासपीठावरती यायचे. रोटरी आपलाही सन्मान सीओ सरांच्या हस्ते होतोय. कृपया आपण व्यासपीठावरती यायचे. लोंढे सर, लोंढे सरांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचे. सर, सर आपण वरतीच थांबायचे. सर आपलं भाषण होण्याआधी एक विनंती करतो की आपले गांधीजी आणि यम आपल्याला काही उपदेश करू इच्छितात सर्वांना, ते बोलतील. आता आपण पुढे यायचे.
मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपण सर्वजण एक दृढ निश्चय करूया की आजपासनं आपलं तळेगाव सिटी ही प्लास्टिक मुक्त करूया. हाच एक मोठा अभियान घेऊन तुम्ही आजचा दिवस एक एक दिवसाच्या हिशोबाने, उद्याचा संकल्प करू नका, उद्याचा माहीत नाही का असतं, पण आजचा एक एक दिवसाच्या हिशोबाने जर तुम्ही ठरवलं की प्लास्टिक मुक्त जीवन जगूया तर खूप छान जीवन जगता येतं. आपण पर्यावरणाला एक छानशी साथ घालू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या घरी, शाळेमध्ये, तुम्ही तुमच्या शेजारी कुठेही जा आणि एकच दृढ निश्चय करा की फक्त आणि फक्त प्लास्टिक मुक्त अभियान आम्हाला जगायचं आहे, प्लास्टिक मुक्त जीवन आम्हाला जगायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की हे इतकं सोपं काम नाही आहे. आपण फक्त बोलतो की अरे यार हे खूप काम सोपं आहे, पण कुठलंही काम करायला अवघड असतं, तेच काम करण्यामध्ये मजा असते. हे काम खरोखर अवघड आहे आणि ते तुम्ही सहजगत्या करू शकाल ही माझी अपेक्षा पण आहे आणि सर्वांना आग्रहाची विनंती पण आहे. त्याच्यामुळे तुम्ही आज एक शपथ घ्या की प्लास्टिक मुक्त जीवन आम्हाला जगायचं आहे. हे तुम्ही सर्वांनी प्लीज कृपा करून स्वतःच्या मनात हे केंद्रित करा. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर प्लॅस्टिकचा यम आपल्याला काय सांगतोय पहा.
प्लास्टिक जैसे जैसे रास्ते में फैल रहा है, वैसे वैसे तुम्हारी जिंदगी मेरे पास आते जा रही है. इसलिए सोच समझ के वापर करो. प्लास्टिक आया तुम्हारे जीवन में तो मैं आऊंगा और समय से पहले आऊंगा और तुम सबको अपने साथ ले जाऊंगा. हा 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 हा. यम है हम, यम.
यमला धन्यवाद तर नाही म्हणू शकत, नाही तर लवकर येईन तो. आभार.
स्वच्छ भारत अभियान तसेच माझी वसुंधरा अभियान 6.0 ह्यासाठी आपण जय्यत तयारी करत आहे. ह्या तयारीदरम्यान पर्यावरणाचे संदेश जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि आपल्या पर्यावरण विभागाचे जे काही योजना आहेत किंवा ज्या काही सूचना आहेत ह्या कशा प्रकारे अंमलबजावणी करता येईल याच्यासाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. याचाच एक भाग म्हणून आज आपण प्लास्टिकच्या विरुद्ध जनजागृती अभियान सुरू करत आहे. आता खरं तर खूप वर्ष झालं प्लास्टिकच्या बाबतीत कंटिन्यू असे अभियान होतात. आम्ही बऱ्याच ठिकाणी रेड पण करतो आणि बऱ्याच ठिकाणी पर्यायी वस्तू वापरण्याच्या सूचना पण देतो. परंतु हे आपल्या जीवनशैलीचा इतकं अविभाज्य घटक झालेला आहे प्लास्टिक की त्याशिवाय आपण एका साईडनं सगळं जनजागृती म्हणतो किंवा एका साईडनं त्यांच्यावर कारवाई करतो आणि दुसऱ्याच बाजूनं त्याचे पर्याय शोधायला आपण कुठेतरी कमी पडत आहे. जेणेकरून जसं आता सरांनी सांगितलं होतं की मी प्लॅस्टिकच्या बाबतीत तुम्ही पिशव्या, सिंगल यूज प्लास्टिक सध्या सगळ्यात जास्त धोकेदायक आहे की जे फक्त एकदा वापरतो आणि ते आपण लगेच घरी गेलो त्याचा वापर सोडून देतो आणि ते तेवढी एक कॅरी बॅग 50,000 वर्ष ती आपल्या पृथ्वीवर राहते. म्हणून ह्याचे ऑप्शन म्हणून शक्यतोवर कापडी पिशव्या वापरल्या पाहिजेत, कागदी पिशव्या वापरल्या पाहिजेत. बऱ्याच मोठ्या मोठ्या मॉल्समध्ये किंवा दुकानांमध्ये ह्या गोष्टी अवेलेबल पण आहेत. परंतु आता पर्याय कसं होतं की आपण प्लॅस्टिकचा आपली एक पिशवी 10 रुपयाची घेतली का 100 कॅरी बॅग येतात, परंतु जर एक आपण साधी कापडी पिशवी घेतली म्हटलं तर ती 4, 5, 6 रुपये होती. म्हणून अशा ह्या म्हणजे जो प्लॅस्टिक वापरण्याचा एक महत्त्वाचा कल याच्यामुळे की जी कमी किमतीची असते त्याच्यामुळं आता रोटरीसारख्या किंवा इतर ज्या संस्था असतात त्यांनी थोडंसं अशा पिशव्या किंवा मग पर्यायी गोष्टी बाहेर उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. मी आता त्यांनी जसं बचत गटाचं वगैरे आपण बोललो तर तो पण एक चांगला प्लॅन आपण करता येईल. आपण प्रशिक्षण मागे पण पर्यायी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ कशा बनवली याचं प्रशिक्षण आपण बचत गटाला दिलेलं आहे. पण कुठे काही साधन सामग्रीची जर आवश्यकता पडली तर आपण एक समाजाचा एक जागृत भाग म्हणून रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडे यांनी आमच्या पाठीशी उभं राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. आजचा हे कार्यक्रम आयोजित केला आणि आपण सक्रिय सहभाग नोंदवला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि आता ह्या रॅलीला आपण मला वाटतं सुरुवात करावी. चिमुकल्यांनी आणि शिक्षकांनी त्यांची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. सोबत सोबत चालायचं आहे. जास्त काही अडचणी असेल तर लगेच वरिष्ठांशी संपर्क करा. चला, धन्यवाद.
समोर करायचं आहे. मी शपथ घेतो की मी भारताचा सुजाण नागरिक या नात्याने शपथ घेतो की स्वच्छ, सुंदर, सुजलाम सुफलाम भारत घडवण्यास नेहमी कटिबद्ध राहील. विविध प्रकारची वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन करून पर्यावरण समतोल राखण्याचा प्रयत्न करेल. हरित भारताचे स्वप्न पूर्ण करेल. धुरमुक्त भारत होण्यासाठी विविध संकल्पना समोर आणेन व त्याचा वापर करीन. घर, गाव, परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी स्वतः कृती करून जनजागृती करेल. भविष्याची गरज लक्षात घेता पाण्याचा काटकसरीने कमीत कमी वापर करून पाण्याच्या बचतीचा धडा सर्वांसमोर ठेवीन. जमिनीचा स्तर उंचावण्यासाठी प्लास्टिकचा वापर करणार नाही. त्यासाठीच्या उपाययोजनांमध्ये हिरारीने भाग घेईन. पृथ्वीच्या संरक्षणासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी या सर्व गोष्टी अंगीकारण्यास मी कटिबद्ध असेन. जय हिंद, जय भारत.